नमस्कार मित्रांनो, एकोणतीस मार्च वार शनिवारी आहे या वर्षातील सर्वात मोठी अमावस्या चैत्र शनि अमावस्या. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने बनत आहे दुर्लभ महाशुभ संयोग कालसर्पयोग. बारा राशींमधून राशी होतील धनाने मालामाल. आता शनिदेव या पाच राशीवाल्यांचे सर्व दुःख संकटे दूर करणार आहेत आणि यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी, ज्या राशी या चैत्र अमावस्येच्या दिवशी भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने होणार आहे धनाने मालामाल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या असते, परंतु चैत्र मास कृष्ण पक्षाच्या अमावस्येचं एक वेगळंच महत्त्व आहे. याला चैत्री अमावस्या किंवा शनि अमावस्या सुद्धा म्हणतात. यावेळी चैत्र अमावस्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस वार शनिवारी आहे. या दिवशी सुख सौभाग्य धनसंपत्ती प्राप्तीसाठी काही खास उपाय देखील केले जातात. यावेळी चैत्र अमावस्या तिथी प्रारंभ अठ्ठावीस मार्च संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी होईल आणि समाप्ती एकोणतीस मार्च संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होईल. चैत्र अमावस्येला पितरांची पूजा करण्याचे विधान आहे. यावेळी व्रत केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असं देखील सांगितलं जातं. गरुड पुराणानुसार अमावस्येच्या दिवशी पितर आपल्या वंशजांना भेटायला धर्तीवर येतात. जर या दिवशी व्रत करून पवित्र नदी गंगेमध्ये स्नान करून पितृतर्पण केल्याने हे प्रसन्न होतात आणि तुम्हाला अनेक कष्टांपासून मुक्ती देतात. सोबतच तुमच्या घराला धनसंपत्तीने भरतात असं देखील म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी प्रेत आत्मा जास्त सक्रिय होतात असं देखील म्हणतात. त्यामुळे या दिवशी धार्मिक कार्य तसेच पूजापाठचे अधिक महत्त्व असते. सोबतच या दिवशी कालसर्प निवारण पूजा करणं उपयुक्त मानलं जातं. चैत्र अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी चैत्र नवरात्र सुरू होते, तसेच हिंदू नववर्षाची सुरुवात होते. चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करणं सर्वश्रेष्ठ मानलं जातं. असं केल्याने पितरांना मुक्ती मिळते असं देखील सांगितलं जातं. चला तर आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय शनिदेव महाराज. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीवाले तुमच्यावरती भगवान शनिदेवांची अपार कृपादृष्टी बनत आहे, ज्यामुळे धनलाभ प्राप्तीची संभावना तुम्हाला होत आहे. त्याचबरोबर या राशीच्या लोकांचे व्यापार आणि व्यवसायात वृद्धी होईल. त्याचबरोबर जी लोक नोकरी करतायत त्यांना पदोन्नती मिळेल. जी लोक विदेशात जाऊन नोकरी करू इच्छितात किंवा शिक्षण घेऊ इच्छितात त्यांना विदेशात नोकरी किंवा शिक्षण घेण्याची संभावना देखील बनत आहे.
सोबतच या राशीच्या लोकांच्या भौतिक सुखात वृद्धी होईल. जे लोक व्यापारी आहेत त्यांना व्यापारात अधिक मुनाफा होऊ शकतो. तुम्ही तुमची सर्व कामे सफलतापूर्वक पूर्ण कराल. भगवान शनिदेवांची विशेष कृपा मकर राशीवाले तुमच्यावर बनत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख आता समाप्त होणार आहे. त्यामुळे तुम्हाला मिळणार आहे आनंदच आनंद, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. त्यानंतर आता वळूयात मेष राशीकडे. मेष राशीवाले भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने येणारा काळ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर राहणार आहे. भगवान शनिदेव तुमच्यावर खूप जास्त प्रसन्न आहे. तुमच्या मान सन्मानात आणि प्रतिष्ठेत वृद्धी होईल, ज्यामुळे समाजात तुमची खूप जास्त प्रशंसा केली जाईल. त्याचबरोबर भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने आता तुम्हाला यशाचे नवीन अवसर प्राप्त होतील. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाल. जी तुमची थांबलेली कामे होती ती आता वेळेवर पूर्ण होतील. जे पण काम तुम्ही सुरू कराल किंवा सुरू करू इच्छिता त्या कामात तुम्हाला सफलता प्राप्त होईल. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ देखील प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. सोबतच तुमच्या बिझनेसमध्ये वृद्धी होईल. सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होऊ शकते. तसेच नवीन वाहन किंवा घर तुम्ही खरेदीची योजना बनवत असाल तर ती योजना अवश्य सफल होईल. त्याचबरोबर वेळ आता पूर्णपणे तुमच्या पक्षात आहे, वेळेचा फायदा घ्या. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीवाले भगवान शनिदेवांच्या कृपेने तुम्हाला लवकरच एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. यापूर्वी तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा मजबूत राहील. तुमची थांबलेली सर्व कामे सफलतापूर्वक या काळामध्ये पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर मित्रांसोबत भेटणं तुमचं या काळामध्ये वाढू शकतं. सोबतच अनेक प्रकारचे लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. वृषभ राशीवाल्यांना कुटुंबाचे आणि जीवनसाथीचे पूर्ण सहकार्य या काळात प्राप्त होऊ शकते. तसेच तुमच्या मधुर वाणीमुळे तुमची सर्व कामे पूर्ण होतील. त्याचबरोबर शनिदेवांच्या कृपेने तुमच्या धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. सोबतच जी कामे तुमची खूप वर्षांपासून थांबलेली होती ती कामे तुमची सफलतापूर्वक या काळात पूर्ण होण्याची पूर्ण शक्यता आहे. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात या काळात प्रगती कराल, त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी व्हाल. शनिदेवांच्या कृपेने हा काळ तुमच्यासाठी खूपच चांगला साबित होणार आहे. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीवाले शनिदेवांच्या कृपेने या काळात तुम्हाला फक्त धनलाभच होणार नाही तर तुमचं तुमच्या व्यापारामध्ये खूप प्रगती होईल. तसेच जी लोक नोकरी करतायत त्यांना त्यांच्या नोकरीत वेतनवृद्धीचे पूर्ण योग देखील बनत आहे. भगवान शनिदेवांची विशेष कृपा कन्या राशीवाले तुमच्यावरती बनत आहे, त्यामुळे धनलाभ प्राप्तीचे अनेक अवसर तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होत आहे.
कन्या राशीवाल्यांची जी लोक संतान प्राप्तीची इच्छा ठेवत आहेत त्यांना या काळामध्ये संतान प्राप्ती देखील होऊ शकते. त्यामुळे त्यांच्या परिवारामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर प्रेमसंबंध तुमचे मजबूत होताना दिसतील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होताना दिसतील. तसेच या काळामध्ये तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळी देखील भेट देऊ शकता. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीवाले भगवान शनिदेवांच्या कृपेने येणारा काळ तुमच्यासाठी बेहतरीन राहणार आहे. तुम्हाला समाजात फक्त मान सन्मानच मिळणार नाही तर समाजात तुमची प्रशंसा केली जाईल. तुम्हाला या काळात चांगले अवसर देखील प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात बदल होईल. तसेच या काळात तुम्हाला खूप जास्त धनलाभ होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांना त्यांची नोकरी बदलायची असेल तर या काळात तुम्ही तुमची नोकरी बदलू शकता. सिंह राशीवाले भगवान शनिदेवांच्या कृपेने तुम्हाला या काळात उत्पन्नाचे अनेक मार्ग देखील मोकळे होतील. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. त्याचबरोबर सिंह राशीवाले या काळामध्ये धार्मिक क्षेत्राकडे तुमचा कल जास्त राहील. त्यामुळे या काळात तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळी देखील भेट देऊ शकता. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवताना या काळामध्ये दिसणार आहात. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना चैत्र अमावस्या म्हणजेच शनी अमावस्येच्या दिवशी मिळणार आहे शनिदेवांचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्या राशी होणार आहेत धनाने मालामाल. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा.